नमस्कार, मी आज आपल्याला आवळा कँडी बनवून दाखवणार आहे. माझ्या शेतातले आवळे आहेत. आता मी 1.25 किलो आवळे घेतले आणि 1 किलो साखर घेतली. आता मी वाफवायला ठेवते. आता हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता वाफवायला ठेवते मी. 15 मिनटं वाफू देईल. आता हे या पात्रामध्ये, हे ढोकळ्याचं पात्र आहे माझं, त्याच्यामुळे याच्यावर झाकण ठेवते. आता 15 मिनिट आपण चांगले शिजू देऊ आणि मग ते फोडी काढू त्याच्या, मग साखरेत टाकू. चला, आवळे गार झाले का बघते. आता आवळे छानपैकी गार पण झाले आणि शिजले पण मस्त. आता मी हे बिया काढून घेते आणि हे फोडी करून घेते. कँडीसाठी मी आवळा रात्री वाफवून घेतला आणि तो ताटात पसरून दिला होता. रात्रभर थोडासा सुकला तो आणि मग आता त्याच्यात साखर, आणि रात्रभर का बरं सुकू दिला मी, तर त्याच्यात खूप पाणी वाया जातं, म्हणून थोडंसं वाळलं का मग पाणी बाहेर कमी निघतं. आता आपण त्याच्यात साखर मिक्स करू. असं झाकून आणि हे 2-3 वेळा चाळत राहू दिवसातून. चाळत राहिलं का मग खालीवर साखर सगळी मिक्स होऊन जाते आणि छान हे होतं ते. आता हे आवळ्यांना 3 दिवस झाले ठेवून. आता आपण साखर वितळली का बघू. हे बघा, छान साखर वितळून गेली. आता हे आपण काढून घेऊ. आता आपण नितळून घेतले. आता एका ताटात ते ठेवायचे, वाळत ठेवू आता. हे बघा, आता हे सगळे आता निथळून आणि हे ताटात रचले. आता ते बाहेर उन्हामध्ये वाळवते. उन्हामध्ये 2 दिवस वाळवले का मग त्यांना पिठी साखर लागेल. आणि हे बघा, हे घट्ट पाणी निघालेले त्याचं. आता मी हे सरबतसाठी वापरेल. सकाळी अनायसे पोटी प्यायला हे पाणी वापरलं जाईल. त्याच्यात सगळं जीवनसत्व असतं, म्हणून ते पाणी फेकायचं नाही. आता हे 2 दिवस उन्हात वाळवते आणि 2 दिवस सावलीत सुकवे. आता हे उन्हात छान वाळून जातील. माझ्या पोर्चमध्येच ऊन येतं, तर मी तिथं ठेवलेले आहे. मी आता हे वाळून गेले, साखर लावून बरणीत भरून देते.